यश आडाव, यश आडाव पहिला पुकार. यश आडाव गणेश चव्हाण आलेला आपला जोडीदार. बबलू बारगुजे, अविनाश गंज, अनिकेत गायकवाड, माऊली कुंभारकर, धीरज शिंदे, साई चांदेकर, जय कापटे, पृथ्वीराज मगर. यश आडाव पैलवान ताबडतोब, वेळ लावू नका. पंचाचा निर्णय. आणि प्रेक्षणीय कुस्ती करून पैलवान विजय झालेला आहे. प्रकाश दुबे हात वरती कर रे. नाव काय तुझं? शिवछत्रपती कुस्ती संकुल मांजरीचा पैलवान विजय झालेला आहे. सतीश तात्या सावंतचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
सोमनाथ मस्के आले का? सोमनाथ मस्के, चला चला सोमनाथ मस्के. हो आले, सोमनाथ भाऊ आले, चला.
बबलू चव्हाण हात वरती कर रे. आणि शंभू पाटील ही कुस्ती मस्के परिवाराच्या वतीनं पुरस्कृत केलेले अकरा हजार रुपये इनामाला कुस्ती लावून घ्या. अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती मस्के परिवाराच्या वतीनं आखाड्यावरती लागते. गणेश चव्हाण, यश आडाव. गणेश चव्हाण हात वरती करा आलाय. यश आडाव, यश आडाव आणि गणेश चव्हाण ही कुस्ती कैलासवासी बाळासाहेब शेळके यांच्या स्मरणार्थ जयप्रकाश शेळके यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती याच्यानंतर लागणार आहे. हा ही कुस्ती ओंकार लिंबाने हात वरतीकार शिवछत्रपती कुस्ती संकुल मांजरी आणि शुभम लकडे हात वरतीकार बारामती ही कुस्ती अकरा हजार रुपये इनामाला हरिभक्त पारायण श्री बापूसाहेब टकले आणि सचिन यांनी पुरस्कृत.
काय झालेली कुस्ती? नीट बघ कुस्ती, लाईव्हला बघा, लाईव्हला बघा.
चला.
या कुस्ती मैदानासाठी सोनालीताई अजिंक्यदादा घुले या मैदानासाठी उपस्थित झालेले आहे. Welcome, welcome, welcome. Shambhu Patil आणि बबलू चव्हाण, बरोबर. ही कुस्ती मस्के परिवार.
सोमनाथ.